बुद्धिबळ. बुद्धिबळाचा खेळ खेळताना कधी बघितलंय का मित्रांनो तुम्ही? बऱ्याच वेळ खेळाडू हातावर हात ठेवून त्या बुद्धिबळाच्या पटाकडे बघत असतो. त्याचं कारण असं असतं की बुद्धिबळाच्या पटामध्ये एकदा का तुम्ही त्या सोंगटीला हात लावला की तुम्हाला चाल ही चालावीच लागते. तुमच्यापर्यंत तुम्हाला तोपर्यंतच संधी असते जोपर्यंत तुम्ही सोंगटीला हात लावत नाही. एकदा का सोंगटीला हात लावला की मग तुम्हाला ती चाल चालावीच लागते. किंबहुना जर तुम्ही ती सोंगटी खाली जरी ठेवली तरी ती सोंगटी ही तुमची कमजोरी बनून जाते. म्हणून जी क्रिया करावी लागते ती बुद्धिबळात असो नाही तर आपल्या आयुष्यातल्या येणाऱ्या प्रश्नांवरती मनन मनन ही अतिशय महत्वाची प्रक्रिया असते. आज आपण ह्या मना मननाविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मनन ही एक प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये बुद्धी हे शस्त्र आहे. आता बघा, आपलं शस्त्र आहे मन आणि मनाचं शस्त्र आहे बुद्धी. आणि हे मन आणि बुद्धी म्हणजे मन जेव्हा बुद्धीच्या मदतीने एखाद्या गोष्टीवरती सखोल विचार करतं आणि त्या गोष्टीविषयी किंवा घटनेविषयी मनामध्ये प्रश्न आणि उत्तरं निर्माण करतं आणि खूप खोलवर जाऊन तिचं चिंतन करतं, ह्या प्रक्रियेला म्हणतात मनन. आता हे जे मनन आहे, हे मनन आपल्या आयुष्यात खूप खूप म्हणजे खूप मोठा बदल निर्माण करतं. आणि कसं आहे माहिती का की मननांना मनन करणं हे आवश्यक का आहे, त्याचं कारण असं आहे की आपल्याला त्या गोष्टींमधल्या विविध शक्यता शोधून काढणं हे खरं तर मननाच्या प्रक्रियेचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. आता बघा, हे असं मनन खूप गांभीर्याने आपण एखाद्या गोष्टीविषयी करतो का, हा विषय आपण विचारायला पाहिजे प्रश्न स्वतःला. खरं तर नाही करत, कारण आपण मुळातच एखादी गोष्ट जर धरून बसलो, ती सकारात्मक असू दे नाही तर नकारात्मक असू दे, पॉझिटिव्ह असू दे नाही निगेटिव्ह असू दे, आपण फक्त एका कॅज्युअल अप्रोचनी म्हणजे एकदम एकदम सहज घेऊन किंवा त्याला कुठल्याही प्रकारच्या गांभीर्याने न बघता आपण त्याच्यावर फक्त विचार करत राहतो.
आणि मग त्या गोष्टीमधला जो मूळ गाभा असतो ना, मग तो परत अजून सांगतो, नकारात्मक गोष्टींमधला असू दे किंवा सकारात्मक सकारात्मक गोष्टींमधला असू दे, तो मूळ गाभा बाजूला राहतो आणि आपण वेगळ्या दिशेने भरकटत जातो. आता समजा तुम्हाला मी सांगितलं की एखाद्या गोष्टीवरती विचार करा, म्हणजे एखाद्या गोष्टीकडं एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही पहा एकदम लक्षपूर्वक विचार करून, म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक पेन दिला, त्या पेनाकडे बघा तुम्ही आणि त्या त्या पेनाविषयी विचार करा असं तुम्हाला सांगितलं तर तुम्ही लगेचच तुम्ही एक त्या पेनाकडे बघत राहता आणि मग तुम्ही विचार करता हा एक पेन आहे, याला झाकण आहे, याच्यामध्ये एक रिफिल आहे, त्याचा रंग निळा आहे, काळा आहे, लाल आहे, हिरवा आहे, काय आहे, तो कसा लिहितो, त्याचं लिहिण्याची पद्धत कशी आहे, मग बाकी सगळ्या इतर गोष्टी, मग त्या पेनाविषयी सगळ्या बाजूनी तुम्ही विचार करायला लागता. पण त्या पेनाविषयी विचार करायसाठी तुम्हाला जोपर्यंत तुम्ही बसून तुम्हाला असं सांगत नाही किंवा तुम्हाला स्वतःला असं वाटत नाही की त्या पेनाकडे बघून त्या पेनामध्ये काय काय आहे असं असं हे बघून काढावं, तोपर्यंत तुम्ही त्या पेनाविषयी एवढ्या गांभीर्याने विचार करत नाही. आणि आपल्या विचारांचंही तसंच होतं. ते कसं असतं माहिती का, की मी सुद्धा बघितलं की म्हणजे मला जेव्हा हे सगळे विचार यायचे तेव्हा मी बघितलं की ह्याचा ह्या विचारांबद्दलचा अप्रोच म्हणा आपण किंवा ह्या विचारांकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन हा तयार करायला मला मला थोडस पहिल्यांदा मी या गोष्टीं कधी गोष्टींबद्दल कधी फारसा विचार करत नव्हतो. पण मग काय झालं माहिती का, मी ह्या मनन जेव्हा बघितलं तेव्हा ह्या मननाच्या क्रियेमध्ये म्हणजे मी हे जेव्हा विवेकानंद वाचले तेव्हा मला मनन आणि ध्यान ह्या गोष्टींबद्दल जरा जास्ती सखोल जाणून घेता आलं. आणि मग काय की एक गोष्ट, एखादी गोष्ट समजा जर का आज दिवसभरामध्ये माझ्याबरोबर एखादी नकारात्मक घटना जरी घडली समजा, तर मी काय करायला सुरुवात केली माहिती का, की मी संध्याकाळी मी बसायचो आणि अर्धा एक तास मला जेवढा काय वेळ मिळेल तेवढा, की आज माझ्याबरोबर काय गोष्ट चुकीच्या घडल्या त्या गोष्टी ती गोष्ट मी लिहून काढायचो की ही गोष्ट मी आज चुकले किंवा माझ्याकडनं चुकीची झाली. आणि चुकीची झाली हा विचार माझ्या मनामध्ये जेव्हा यायचा ना तेव्हा मग मी हा विचार करायचो की मी ही गोष्ट जी घडली ती गोष्ट ज्या त्या गोष्टीला जी काही मी प्रतिसाद दिला तो प्रतिसाद मी तसा का दिला, मी तो प्रतिसाद देणं थांबवू शकलो असतो का, किंवा ती गोष्ट जी घडली त्याच्या मागचं कारण कारण काय काय होती, मग ही कारणं जी आहेत जी घडली ती कारणं माझ्या हातात किती होती आणि माझ्या हाताबाहेर जे माझ्या माझे मी टाळ म्हणजे जे टाळता येणं मला शक्य नव्हतं ती सुद्धा मी लिहून काढायला सुरुवात केली. सुरुवातीला मला हे लिहून काढायला लागलं, कारण काय होतं, ही जी मननाची जी पद्धत असते ना ती सहज जर करायची असेल ना तर लिहिणं हे खूप प्रभावी राहतं. नंतर तुम्हाला सवय होत जाते, पण आधी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लिहून काढाव्या लागतात की काय आज जर एखाद्या गोष्टीचा प्रभाव जर आपल्यावरती पडला, इव्हन सकारात्मक गोष्टीबद्दल सुद्धा जर आपल्यावर प्रभाव पडला तर आपलं एकतर मन दुःखी तरी होतं, नाही तर आनंदी आनंदी तरी होतं. पण जर दुःखी होत असेल आणि ती गोष्ट जर प्रभाव आपल्यावरती तयार करत असेल तर त्या प्रभावाचा जो परिणाम आहे त्या परिणामाला कमी करण्यासाठी आपल्याला त्या गोष्टींमधल्या विविध शक्यता शोधून काढणं फार गरजेचं असतं. म्हणून मग जसं जसं वेळ जात जाईल, लिहिल्यानंतर काय होतं, तुम्हाला ही सवय लागत जाते आपोआप की एखादी गोष्ट जर का घडली, समजा तुमच्या सोबत एखादी नकारात्मक घटना जरी घडली किंवा नकारात्मक गोष्ट जरी तुमच्या हातून चूक जरी झाली तरी तुम्हाला त्या चुकांमधनं तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शोधून काढायला म्हणजे मदत होते. आणि काय होतं की तुम्हाला त्याच्यातला एक जो सकारात्मक भाग असतो ना त्याच्यावरती विचार करता येतो आणि विचार करण्याची जी पद्धत होते असते ना ती असते मनन. आता परत ह्या मननामध्ये अजून एक गोष्ट अशी असते की मननामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते, ती असते एकाग्रता. एकाग्रता म्हणजे काय असतं की बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या गोष्टीवरती तुम्ही जर विचार करत राहिलात तर अशी एक वेळ येते की आता मी याच्यावर काय विचार करू, आता सगळ्या बाबतीत तर मी विचार केलाय आणि आता काय शिल्लक राहिलंय विचार करण्यासारखं, आता थोडं थांबा आणि थांबल्यानंतर परत विचार करायला लागा. कारण मननाची खरी पद्धत जेव्हा तुमचे विचार संपतात ना तेव्हाच सुरू होते. कारण त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही जो काही विचार करता किंवा जेव्हा तुम्ही डोक्याला तुमच्या बुद्धीला जेव्हा ताण देऊन एखाद्या गोष्टीच्या खूप खोलात जाऊन विचार करता, प्रश्न उत्तर करता आणि तुम्हाला तुम्हाला ओढ असते जाणून घेण्याची, तेव्हा अशा अशा गोष्टी समजतात तुम्हाला त्या गोष्टीमधल्या की ज्या गोष्टीबद्दल की अदरवाईज किंवा कुठल्या बाकीच्या वेळी तुम्ही विचारच केला नसता. आणि मननाच्या सगळ्यात मोठी शक्ती ही आहे की जेव्हा सगळ्या आपल्याला असं वाटतं की आता आता काही नाही, आता सगळे विचार करून तर झालंय, आता अजून काय विचार करणार मी याच्यावरती, आता संपलं, आता ठीक आहे, झालंय, आता हे संपलंय. आणि हे जेव्हा क्षण येईल ना तेव्हा थोडंसं थांबा आणि मग परत परत तुम्ही थोडंसं एकाग्र व्हा शांतपणे आणि मग तुम्हाला त्या गोष्टीमधल्या किंवा त्या घटनेमधल्या अशा अशा गोष्टी तुमच्या समोर यायला लागतील की ज्या गोष्टीचा तुम्ही कधी विचारही करू शकला नसता. आणि हे जे असतं ना, हे मनन जे आहे ना, हे मनन आपल्याला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो की समजा तुमच्यापैकी बरेचसे बरेचसे लोक असे असतील की ज्यांच्या मनामध्ये एक नकारात्मक कुठला तरी घटना किंवा कुठली तरी व्यक्ती किंवा कुठली तरी काहीतरी तुमच्या बरोबर घडलेलं असेल ज्याच्याबद्दल तुम्ही आता थोडासा त्रास तुम्हाला किंवा दुःख होत असेल. तर मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शांतपणे बसा आणि ते गोष्टीवरती विचार करा. त्या गोष्टीचा जो सगळा घटनाक्रम सुरुवातीपासून तुमच्या बरोबर घडला आहे त्या घटनेबद्दलच्या एक एक पायरीचा विचार करा, एक एक गोष्टीचा विचार करा आणि विचार करण्याच्या प्रोसेसमध्ये जर तुम्ही ते लिहून काढलं ना मित्रांनो तर खूप खूप म्हणजे खूप अजून छान होईल, तुम्हाला खूप हलकं वाटेल. कारण काय होतं, एक तर तुमच्या मनातले सगळे घाण असते ती बाहेर निघते आणि दुसरी गोष्ट अशी असते की आपल्या चुका सुद्धा आपल्याला या मननाच्या प्रक्रियेमध्ये समजतात.
आणि मग परत जेव्हा तशा प्रकारच्या किंवा तत्सम घटना तुमच्या बरोबर घडते तेव्हा तुम्हाला तुम्ही सजग असता त्याबद्दल. आपल्या विचारांबद्दल सजग राहणे ही मननाची एक पद्धत आहे. म्हणजे आपल्या परवानगीशिवाय आपल्या मनामधला जो विचार आहे हा पुढे गेलाच नाही पाहिजे. आणि ही मनन जे आहे ना, हे मनन करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही सहज होत जाता तेव्हा त्या प्रक्रियेला म्हणतात साधना. मग ही विचारांची जी साधना आहे, विचारांची, विचार कुठलेही असू दे तुमचे, तुम्ही तुम्ही कुठल्याही बाबतीत विचार करतो, इव्हन तुम्ही अध्यात्माबद्दल विचार करत असाल किंवा तुम्ही कुठली तरी गोष्ट एखादा तुमचा तुमचं लक्ष असेल त्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्याची तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला हे मनन जे आहे ना, हे मनन दिशा दाखवण्याचं काम करतं. आणि तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्हाला दिशा तुमची तुम्हाला समजते. तुमचे जे तुमचे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या आधाराने तुम्ही जेव्हा मनन कराल तेव्हा तुम्हाला त्याच्यामधल्या गोष्टींची शक्यता जी आहे ती तुमच्या समोर येते आणि मग खूप सहज आणि सोपं होऊन जातं सगळं. म्हणजे दुःखामध्ये तर मनन हे आहे ना, हे खूप खूप काम करतं. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही दिवसातला असा वेळ जे तुम्ही तुमचा ताण कमी करण्यासाठी तुम्हाला खूप मदत करेल. कारण कसं आहे माहिती का, फुल गुलाबाचं समजा तुमच्या समोर दिलं तर त्या फुला गुलाबाच्या फुलाला काट्याही असतात आणि फुलही असतं. तर तुमचं लक्ष कशाकडे जाते, तुम्ही कुठल्या गोष्टीवरती केंद्रित करताय लक्ष, ते तुमच्यावरती. जर तुम्ही काट्यांवर कडे बघत राहिले की अरे बापरे किती काटे आहेत ते टोचतील, तर त्या काट्याचं टोचणं हे तुम्हाला त्या फुलाचं सौंदर्य उपभोगूच देणार नाही. कारण तो एक गोष्टीचा भाग आहे की त्या फुलाला जे काटे आहेत ते काटे हे त्या फुलाचा एक भाग आहे, बरोबर नाही? तसं सुख आणि दुःख हे आपल्या जीवनाचा एक भाग आहे. तुम्ही ठरवायचे की तुम्हाला सुखांकडे बघायचे का दुःखांकडे बघायचं. फुलाला काटेही असतात आणि ते फुलही असतं. आपल्याला आपल्याला आपला दृष्टिकोन काय आहे ते बघण्याचा, हे मनन जे आहे ना हे आपला दृष्टिकोन तयार करतं. आणि ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे खरं आहे का, खरं सांगू का तुम्हाला की तुम्हाला मी ही हीच पायरी जे आज आपण सिरीज सुरू करतोय त्या सिरीजमध्ये मनन ही पहिली पायरी अशासाठी आहे की तुमच्या आत्मनिर्माणामध्ये जर तुम्हाला आत्मनिर्माण करायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा विचार हा एका विशिष्ट दिशेने करावी लागेल, करावाच लागेल. आणि हा विशिष्ट दिशेने विचार करण्यासाठी जी पद्धत अवलंबावी लागेल तुम्हाला ती आहे मनन. आणि मननामध्ये सुद्धा तुमच्या भक्तीमध्ये सुद्धा मनन आहे, तुमच्या ध्यान धारणेमध्येही मनन आहे आणि सगळ्या आणि प्रत्येक गोष्टी सुखामध्येही मनन आहे, दुःखामध्येही मनन आहे, सगळ्या गोष्टीमध्ये मनन मनन केल्याशिवाय तुम्हाला त्या गोष्टीच्या ची किंमत, खरी किंमत कधी समजू शकणार नाही. आणि हे माणसांबरोबरही होतं ना, आपल्या आयुष्यामध्ये येणारी प्रत्येक माणूस माणूस ह्या माणसाच्या प्रत्येक गोष्टीबद्दल, त्याच्या वागण्याबद्दल जर आपण खरंच मनन केलं तर आपल्याला समजेल की अरे त्याचं वागणं तो कोणी मुद्दाम, बऱ्याच नव्वद टक्के माहिती का तुम्हाला, मुद्दाम कोणी वागतच नसतं. कसं असतं माहिती का, माणसांना चुकीचं वागण्यासाठी सुद्धा प्रेरित जे करत असताना ती असते परिस्थिती. परिस्थिती माणसाला वागण्यासाठी प्रेरित करत असते. आपण जर समजून घेतलं की एखादी व्यक्ती जर आपल्यावर असं किंवा तसं वागली तर त्याच्या मागची परिस्थिती जर आपण लक्षात घेतली आणि त्या परिस्थिती अनुरूप जर आपण त्या माणसाच्या बरोबर आपल्या वागण्याची पद्धत जर बदलली तर लक्षात घ्या तुम्ही, त्या माणसामध्ये पण बदल होतो आपल्या विषय आपल्या विषय बघण्याचा, आणि मग सगळं छान होतं. तुम्ही आपण हा विचारच करत नाही, आपल्याला दुःखच होत नाही की कोणी आपल्यावर कसं वागलं किंवा काय आपल्यावर काय प्रतिक्रिया दिल्या, कोणी आपल्याला काय म्हटलंय, इव्हन शिव्या दिल्या तरी सुद्धा आपल्याला काही वाटत नाही. कारण आपण त्या गोष्टीमध्ये त्या त्या गोष्टीमध्ये इतकं आपल्याला मननाची सवय लागलेली असते की आपल्याला फरकच पडत नाही. आणि मग ही सहजता येते आणि मग सहजतेने सगळं मस्त होऊन जातं, छान होऊन जातं सगळं. आणि बघा ना तुम्ही, मनन हीच प्रक्रिया किती महत्वाची बघा तुम्ही. एकाच घटनेमुळे म्हणजे युद्ध आणि हिंसा याच्या एकाच घटनेमुळे गौतम बुद्धही तयार झाले आणि त्याच घटनेमुळे हिटलरही तयार झाला. आता हिटलर आणि गौतम बुद्ध यांच्यामध्ये फरक फक्त मननाचा किंवा विचार करण्याचा होता. गौतम बुद्धांनी त्या त्या परिस्थितीमध्ये जो विचार केला त्याच्यामुळे ते बुद्ध झाले, त्यांनी शांततेचा मार्ग अवलंबला आणि हिटलर हा हिंसाचारी झाला. मग घटना तीच घटना तीच पण त्याच्यामुळे दोन विशिष्ट प्रवृत्ती तयार झाल्या. आणि हेच असतं की दुःखामुळे दुःखाकडे बघण्या दुःखामध्ये जर मनन केलं तर दुःखामध्ये मनन करून आपण त्या दुःखाचं रूपांतर खूप मोठ्या यशामध्ये करू शकतो आणि त्या दुःखाचं रूपांतर बर्बादीमध्ये होऊ शकतं. मग या दुःखामध्ये जर खऱ्या अर्थाने जर मनन केलं आपण, त्या दुःखाच्या प्रत्येक कारणाचं मनन केलं, प्रत्येक गोष्टीमध्ये मन एकाग्र करून जर आपण विचार केला तर मी तुम्हाला सांगतो तुमचं दुःख हे तुमची सगळ्यात मोठी ताकद बनेल. माझी बनली म्हणून सांगतो, दुःखाने मला घडवलं, दुःखाने मला अभ्यास करण्यासाठी प्रेरित केलं, दुःखाने मला स्वतःमध्ये झाकून बघण्यासाठी प्रेरित केलं. का? कारण मला त्याच्यातून बाहेर निघायचं होतं, ही इच्छा होती. आणि मनन तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करते करेल. त्यामुळे आजपासून तुम्ही फक्त एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा. येऊ देत, एक एखाद्या पाण्याच्या प्रवाहासारखं आयुष्याला वाहू देत, आपल्या जीवनाला, आपल्या घटनांना वाहू देत. त्याच्यावरच्या त्याच्या भविष्य काळातल्या परिणामाबद्दल विचार करण्याच्या आधी तुम्ही त्या गोष्टींचं मनन करा, त्याचं चिंतन करा, त्या घटनेचं, त्या दुःखाचं. त्याच्या दुःखामध्ये सुद्धा तुम्हाला शक्यता दिसतील जेव्हा तुम्ही त्याच्यावरती मनन करून बघाल. त्याच्याबद्दलचा दृष्टिकोन तुमचा बदलेल आणि जेव्हा दृष्टिकोन बदलेल ना तेव्हा तुम्हाला सांगतो मित्रांनो, असे असे चमत्कार घडले लोकांच्या आयुष्यात की तुम्ही विचार करू शकत नाही.
म्हणजे बघा ना, तुम्हाला एक गोष्ट अशी आहे की जेव्हा एखादा शोध लागतो तेव्हा त्या शोधाबद्दल किती मनन केलेलं असतं लोकांनी, की ज्या गोष्टी अशक्य वाटत असतात आपल्याला आधी याच्यामध्ये, त्या गोष्टी भविष्यामध्ये खऱ्या होतात. त्या खऱ्या का होतात माहिती का? त्यांच्या मनामध्ये आलेला जो विचार असतो ना, त्या विचारांवरती सखोल मनन केलं गेलेलं असतं त्या लोकांकडून, आणि म्हणून त्या गोष्टी प्रत्यक्षात उतरतात. तर ह्या मननाला आजपासूनच गांभीर्याने घ्यायला सुरुवात करा. मी सांगतो तुम्हाला, माझं ऐका. म्हणजे गोष्टी सुखामध्येही मनन करा, कारण सुख तुम्हाला टिकवता येईल, आणि दुःखामध्ये तर कराच करा, कारण तुम्हाला दुःखामध्ये सुद्धा शक्यता निर्माण करता येते. तर मला हा जो आत्मनिर्माण स्टेप बाय स्टेप ही जी काही सिरीज आपण आज सुरू आजपासून सुरू केली आहे, या सिरीजमध्ये मी वेगवेगळ्या पायऱ्यांवरती रोजच्या रोज तुम्हाला मी वेगवेगळ्या पायऱ्या सांगणार आहे. अशाच तुम्हाला सोप्या पद्धतीने जसं सहज तुम्हाला समजतील या हिशोबाने तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्ही बघाल ना, तर मला फक्त एकच कृपा करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला मी सांगतो, मी मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही मला कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत जा. ॲटलिस्ट स्वामी समर्थ जरी लिहित जा, म्हणजे मला त्या गोष्टीबद्दल मला वाटेल की मी जे काही करतोय ते बरोबर आहे. अर्थात मी थांबवणार नाही करणं, कारण मला जे करायचंय ते ज्यावेळेस तुम्हाला जे कोणी ज्यांना कोणाला वाटेल की एक बघायचं असेल त्यांनी बघावं, आणि बाकी माझे काही मी काही कोणावरती काही जबरदस्ती माझी नाहीये. पण जर का तुम्ही ह्या गोष्टींमधून गेलात तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो शंभर टक्के की याच्यामधून तुमच्या आयुष्यात फरक पडेल. तसंही काय हो, कुठले तरी आपण म्हणजे खरं आहे बघा तुम्ही की कुठले तरी फालतू जो काहीतरी काय काय बघण्यामध्ये आपण आपला वेळ घालत असतो, पण असं एखादं काही आलं तर त्याच्यावरती थोडा वेळ बघू बघावं आपण, आपल्याला काहीतरी विचार मिळेल. एवढा सुद्धा आपण विचार करायचा भानगड पडत नाही. पण ठीक आहे, त्या लोकांसाठी हे कार्यक्रमच नाहीये. ज्यांना खरोखर आयुष्याला दिशा द्यायची आहे त्यांनी हे अवश्य बघावं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं आणि कमेंटही करावं. आणि हा माझा परिवार आहे, ह्या परिवाराबद्दल मी खूप गंभीर आहे, प्रचंड गंभीर आहे, कारण ह्याच्यातनं मला काहीतरी निर्माण करायचंय, मला निर्माण करायचंय लोकांसाठी, आणि ह्याच्यामधनं मला जे मिळणार आहे ना ते आहे फक्त समाधान. कारण मला असं वाटतंय की ज्या परिस्थितीतून मी गेलोय आणि मी आज जे काय आहे तुमच्या समोर बसलोय, याच्या मागे त्या स्वामींची किंवा त्या शक्तीची काहीतरी योजना आहे, आणि कदाचित त्या योजनेचा हा जो काही तुमच्या समोर बसून मी बोलतोय ना तो भाग असेल, हा मला विश्वास आहे. आता मी बाकीच्या गोष्टी विचार करण्याच्या भानगडीत पडणार नाही. मला जे वाटलं ते मी करतोय, बाकी कर्म करणे माझ्या हातात आहे, त्याचं फळ ते माझ्या हातात नाहीये, बाकी सगळं स्वामी बघून घ्या. त्यामुळे एवढंच बोलून मी थांबतो. जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.